खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रयत्नातून तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी सोलापुरात पद्मशाली तेलंगणा भवनसाठी एक कोटी रुपये मंजूर केले.
नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी हे सोलापुरात प्रचारासाठी आले असताना खासदार प्रणिती शिंदे आणि पद्मशाली ज्ञाती संस्थेनं सोलापुरात तेलुगू भाषिकांची संख्या मोठी असून पद्मशाली तेलंगणा भवनसाठी एक कोटी रुपये निधी देण्याची मागणी केली होती. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत तेलंगणा सरकारकडून सोलापुरात पद्मशाली तेलंगणा भवन बांधण्यासाठी एक कोटी रुपये देणार असल्याचं आश्वासन तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी दिलं होतं. त्या निधीतून पद्मशाली तेलंगणा भवन उभारावं असं म्हटलं होतं. तसंच नऊ मार्च रोजी हैदराबाद इथं झालेल्या अखिल भारत पद्मशाली संघमच्या सतराव्या अधिवेशनाला प्रमुख पाहुणे म्हणून तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी आणि देशभरातून आलेले पद्मशाली समाजाचे नेते उपस्थित होते. याही वेळी त्यांनी पद्मशाली तेलंगणा भवनासाठी दिलेल्या आश्वासनाची स्वतः आठवण करून दिली होती. याचा पाठपुरावा करण्यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांच्यासोबत पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्यासमवेत शिष्टमंडळानं तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांची हैदराबाद इथं त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. यावेळी मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी शिष्टमंडळाचं स्वागत करून सोलापुरात पद्मशाली तेलंगणा भवनसाठी एक कोटी रुपये ताबडतोब मंजूर केले आणि जी आर काढतो, सोलापूरला घेऊनच जा असं सांगितलं. यावेळी पद्मशाली ज्ञाती संस्थेचे जनार्दन कारमपुरी, विश्वस्त नरसप्पा इप्पाकायल, रामचंद्र जन्नू, सत्यनारायण गड्डम, महांकाळ एल्दी, संतोष सोमा, उमेश मामड्याल, तिरुपती परकीपंडला, अंबादास भिंगी, रमेश कैरमकोंडा यांची उपस्थिती होती.